मला असं वाटत होतं की ठिबक सिंचन हे Maharashtra त फार प्रचलित आहे आणि जवळपास भरपूर सारे शेतकरी ठिबक सिंचनाबद्दल म्हणजे असं यार कॉमन आहे, पण नाही. बरेच शेतकरी जेव्हा jalgaon येत आहेत, वेगवेगळी माहिती घेत आहेत, तेव्हा माझ्या लक्षात येत आहे की अजूनही असा एक मोठा शेतकरी वर्ग आहे की ज्यांना खरोखर या ठिबक सिंचनाबद्दल भीती वाटते. आणि मग ठिबक सिंचनाबद्दल भीती वाटते तर का वाटते, तर त्यातलं सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे त्याचा खर्च. त्यांना असं वाटतं की बाबा एक एकर खर्च करायचा आहे म्हणजे पन्नास हजार रुपये लागतील, साठ हजार रुपये लागतील, सत्तर हजार रुपये लागतील. आणि ते त्यांच्या गावामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या प्रतिनिधींशी बोलत असतात, तर त्यांना तेवढाच खर्च येत असतो आणि त्याच्यामुळे बरेच शेतकरी ठिबक सिंचन आजही करायला घाबरत असतात. किंवा तुम्ही सुद्धा की जर नाही बुवा तुम्ही ठिबक सिंचन आज कर केलेलं आहे किंवा मा दहा वर्षा वीस वर्षापासून केलेलं आहे, तर तुम्हाला माहिती आहे की बा हा खर्च इतका नसतो, थोडा कमी असतो. पण तरीसुद्धा बऱ्याच वेळा तुम्ही नवीन एरियामध्ये, नवीन क्षेत्रामध्ये जेव्हा ठिबक सिंचन करायचं आहे तर तुमची एक डिपेंडेबिलिटी होऊन जाते त्या प्रतिनिधीवर की बाबा त्याच्या भेटावंच लागेल, मग तो कोटेशन देईल, मग त्या कोटेशनचा आपण विचार करू. किंवा एक महत्त्वाचा विषय की बहुतांश शेतकरी ठिबक सिंचन करण्यासाठी अनुदानाची मदत घेत असतात आणि अनुदानात जेव्हा त्यांना ठिबक सिंचन करायचं आहे, म्हणजे माझ्या ओळखीचे एक शेतकरी आहे की जे एका खूप मोठ्या कंपनीमध्ये खूप मोठ्या मार्केटिंगच्या पदावर आहे आणि त्याच कंपनीच्या माध्यमातून ते माझ्याशी जुळलेले आहे आणि त्यांना त्यांच्या शेतामध्ये जेव्हा ठिबक सिंचन करायचं आहे तर त्यांनी कितीतरी चुक्या केल्या. जसं की त्यांचं बोरिंगचं पाणी होतं तरी त्यांनी सँड फिल्टर घेऊन घेतलं, त्यांच्या पाण्यामध्ये रेती येत नव्हती तरी हायड्रोसायक्लॉन फिल्टर घेऊन घेतलं, व्हेंचुरी एक लावायची होती तर दोन लावून ठेवल्या. तर हा सर्व प्रकार जेव्हा मी त्यांच्या लक्षात आणून दिला आणि त्यांनी जेव्हा त्या दुकानदाराशी किंवा त्या प्रतिनिधीशी बोलले तर प्रतिनिधींनी उत्तर काय दिलं, सर अर्धा खर्च तर सरकार देणार आहे. अहो ठीक आहे, अर्धा खर्च सरकार देणार आहे, पण अर्धा खर्च तुमच्या खिशातनं गेलं त्याचं काय? तर ज्या शेतकऱ्यांना अनुदानावर ठिबक घ्यायची आहे त्यांनीही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अशा बऱ्याच गोष्टी की ज्याची तुम्हाला गरज नाही आहे आणि त्या गोष्टी जर तुम्हाला दिल्या गेल्या तर तुम्ही सांगू शकतात त्यांना की ही गोष्ट कमी करा, मला याची गरज नाही आहे. आज एक सँड फिल्टर त्या अनुदानाच्या कोटेशनमध्ये पंचवीस ते तीस हजार रुपयाला टाकलेलं असतं आणि त्याचे अर्धे पैसे म्हटले तरी खूप होतात ना. आणि मला तर असं वाटतं की तो जो फिल्टर आहे सँड फिल्टर, ते सांगतात की अर्धे पैसे येतील, पण त्याचे किती टक्के पैसे येतात हा एक संशोधनाचा विषय आहे. तर ठीक आहे, तो बाकी विषय जाऊ द्या, पण तुम्हाला जर अनुदानावर पण ठिबक करायची तरी पण ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, एकदा जाणून घ्या. खूप छोटंसं गणित आहे, तुम्ही हार्डली पाच ते दहा मिनटं जर व्यवस्थित विचार केला तर तुम्हाला हे गणित लक्षात येऊन जाईल. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे ठिबक सिंचन कॅल्क्युलेशन कसं करायचं, मग तुमचं क्षेत्र कसंही असो, हा एकच फॉर्म्युला आहे की जिच्याने तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन करू शकतात. तर सर्वात आधी मुद्दा येतो की ठिबक सिंचनामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा सह सहभाग असतो. तर त्याच्यामध्ये ठिबकच्या नळ्या असतात. तुमचं जरी रिपीटेड क्रॉप असेल म्हणजे कापूस, ऊस, म्हणजे व्हेजिटेबल्स, तरी हेच गणित लागू, हेच फॉर्म्युला लागू होईल. जरी तुमचं फळबाग असेल तरी हेच गणित लागू होईल. तर ठिबकच्या नळ्या येतात त्यात, त्याच्यानंतर ड्रिल येतं, पाईपाला छिद्र पाडायचं, पाईपाला छिद्र पाडायचं, ड्रिल आलं म्हणजे पाईप आला. आता पाईपाच्या ठिकाणी मी सांगून देतो की बऱ्याच ठिकाणी काय होतं की तुम्हाला सबलाईन जी ना, मी मेन पाईपलाईनबद्दल नाही बोलत आहे, म्हणजे तुमच्या मोटरपासून तुमच्या शेतापर्यंत जी पाईपलाईन आली ती मेन पाईपलाईन, तर ती तुमच्या डिपेंड असते मोटरवर, ते नंतर बोलू त्याच्याविषयी. पण तुमच्या शेतामध्ये जी पाईपलाईन टाकली गेली की ज्याला छिद्र पाडून तुम्ही ग्रोमेट लावलं, टेकअप लावलं आणि नळ्या लावल्या, तर ती सबलाईन शक्यतो दोन इंचीच वापरावी, अडीच इंची सबलाईन वापरण्याचा प्रयत्न करू नये, उगीच तुमचा खर्च वाढतो. बऱ्याच वेळा तुम्हाला असं सांगण्यात येईल की बा तुमचं क्षेत्र मोठं आहे, तुमची पाण्याची मोटर मोठी आहे, तरीसुद्धा दोन इंचीच सबलाईन वापरा. ह्या विषयात मी पूर्ण एक डिटेल व्हिडिओ बनवली आहे, तुम्ही ती व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला या विषयाची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर त्याच्यामध्ये पाईपचा सहभाग आला, मी ग्रोमेट बोललो, टेकअप बोललो, त्याच्यानंतर नळ्यांना कुठे जॉईनर लागले तर जॉईनर, आणि एक गोष्ट इथे राहिली एंड कॅप, तर एक एंड कॅप पण लागते, ठीक आहे ठीक आहे. त्याच्यानंतर फिल्टर लागतं, बॉलवॉर्स लागतात आणि हा फ्लश वॉल लागतो. तर हे सर्व गोष्टींचा या सहभाग असतो. याचं का सांगितलं याचं पुढे मी तुम्हाला लिंक जोडूनच देईल की हे का सांगितलं मी तुम्हाला. तर आता इथे बघा, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगलं की बऱ्याच वेळा तुम्हाला सँड फिल्टर किंवा शंकू फिल्टर दिलं जातं. तर बघा काय असतं की ठराविक पद्धतीची घाण जर तुमच्या पाण्यात येत असेल तरच तुम्हाला हे प्रकारचे फिल्टर वापरायचे, बाकी या फिल्टरचा काही उपयोग नाही. जर तुमचं पाणी उघड्या सोर्सपासून असेल, नदी, नाला, शेततळाव, तलाव, की जिच्यात खूप मोठ्या प्रमाणात शेवाळ वगैरे येतं, तरच तुम्ही सँड फिल्टर वापरा. जर तुमची बोरिंग असेल आणि त्यातनं बारीक रेतीचे कण येत असेल तरच तुम्ही हायड्रोसायक्लॉन वापरा, नाहीतर तुम्हाला याची गरज नाही. आणि मी शब्द काय वापरला, बोरिंग असेल, म्हणजे तुमची विहीर असेल तरी त्यातनं ते रेतीचे कण वर येत नसतात. तुमचं इतर कुठलंही पाण्याचं सोर्स असेल तर त्यात रेती येत नसते, फक्त बोरिंगमध्येच हा प्रॉब्लेम येतो. म्हणजे बऱ्याच वेळा जर तुम्हाला याची गरज नसेल तर हा खर्च तुम्ही वाचवू शकतात. फर्टिलायझर टँक आणि व्हेंचुरी, तर पाण्यात विरघळणारे खतं पाण्याद्वारे द्यायची यंत्रणा म्हणजे फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी, बाकी याचा दुसरं काही हे नाही. हे बिना इंधनाने चालणाऱ्या गोष्टी आहे, फक्त पाण्याच्या दबावाच्या व्हेरिएशनवर हे काम करत असतं. आणि असं जरुरी बी नाही की प्रत्येक शेतकऱ्याने हे लावलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना पाण्यात विरघळणारे खतं ठिबकद्वारे द्यायचे त्यांनी ज्याचा उपयोग केला पाहिजे.
आता इथे बघा, मी एक क्षेत्र घेतलंय आणि याचं जे लांबी आहे चारशे फूट बाय दोनशे फूट असं एक माप घेतलंय मी. आलं लक्षात? मी कॅल्क्युलेटर घेऊन घेतो, कॅल्क्युलेटर. तर हे बघा की आता माना हे तुमचं शेत आहे चारशे बाय दोनशे आणि याचं तुम्हाला आता ठिबकचं गणित काढायचं आहे. चाळीस हजार सॉरी चारशे गुणिला दोनशे हे आलं ऐंशी हजार स्क्वेअर फीट. म्हणजे तुमचं हे क्षेत्र साधारणपणे दोन एकर आहे. आपण चाळीस हजार स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर पकडतो, तर हे साधारणपणे दोन एकर आहे. आता तुमचं हे क्षेत्र जर ऐंशी हजार स्क्वेअर फूट आलं आहे तर तुम्ही हे बघायचं की तुमचं दोन नळ्यांमधलं अंतर म्हणजे दोन सऱ्यांमधलं अंतर किती आहे. साधारणपणे हे चार असतं. समजा कोणाचं तीन आहे तर तीन पकडा, कोणाची फळबाग आहे आणि हे अंतर जर तुमचं दहा फूट आहे तर दहा फूट पकडा, पण चार फूट हे कॉमन आहे म्हणून मी इथे चार करतो. तर हे उत्तर तुमचं आलं वीस हजार फीट. आता हे स्क्वेअर फीट मी काढून टाकलं कारण इथे फक्त नळ्यांची लांबी आली. लक्षात आलं? आता या वीस हजारला आता हे फीटमध्ये आणि आपलं ठिबकचं बंडर येतं मीटरमध्ये. समजा तुम्ही आमचं अकरा हजार पाचशेचं एक एकरचं पॅकेज वापरणार असाल तर तुम्ही त्याला हजार मीटरचं बंडर येतं आणि जे साधं नळी असते हायड्रोगोल म्हणतात ते तीनशे मीटरचं येतं. तर ते मीटरमध्ये म्हणून याला आधी तुम्ही तीन पॉईंट अठ्ठावीसने भागलं तर तुमचं हे मीट फुटामध्ये मीटरमध्ये येऊन जाईल. तर हे बघा वीस हजार भागीला तीन पॉईंट अठ्ठावीस हे उत्तर आलं सहा हजार सत्त्याण्णव मीटर नळी तुम्हाला लागणार आहे, सहा हजार सत्त्याण्णव. आता हे तीन पॉईंट अठ्ठावीस का घेतलं तर एक मीटर म्हणजे तीन पॉईंट अठ्ठावीस फूट. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, हा कायम तुम्हाला लागणारच आहे की हे युनिट आहे कन्वर्ट कन्वर्ट करण्याचं. मग आता सहा हजार सत्त्याण्णव मीटर नळी तुम्हाला लागणार आहे आणि समजा तुम्ही हजार मीटरचं बंडर घेणार आहे अकरा हजार पाचशेचं तर ते सहा बंडर लागतील. समजा तुम्ही तीनशे मीटरचं बंडर घेणार आहे तर सहा हजार सत्त्याण्णव भागीला तीनशे म्हणजे तुम्हाला हे वीस पॉईंट बत्तीस बंडर लागतील. तर तुम्ही वीस घ्या किंवा एकवीस घ्या. तर ह्या पद्धतीने हे काढायचं असतं. आपली जी सबलाईन आहे त्याची लांबी आपल्याला डायरेक्ट भेटून जात असते की बाबा ही एवढी लांबी आपल्याला टाकायची आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही पी व्ही सी पाईप काढतात. त्याच्यानंतर तुम्ही चार चार फुटावर जर हे कनेक्शन करणार आहे, समजा पाईपलाईनच्या दोघी बाजूला आहे, तर हे किती grommet, take up, joiner, end cap लागतात हा इथे संदर्भ निघून जातो. फ्लशवार शक्यतो एक लागतो किंवा दोन लागतात, बॉलवार एक लागतो, फिल्टर एक लागतं. तर ह्या पद्धतीने हे गणित काढायचं असतं. इथे आम्ही तुम्हाला काढून दाखवलं आहे, तुम्ही ह्या याची स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे ही व्हिडिओ मोठी बनणार नाही. आणि हे जे मी आता सांगितलं ना हे सर्व इथे व्यवस्थित तुम्हाला काढून दाखवलं आहे. इथे शेवटी आम्ही हे पण सांगितलं आहे की बा बारा एम एमचं बंडर असलं तर पाचशे मीटर येतं, मग ते किती लागतील, वीस एम एमचं असलं तर दोनशे मीटर लागतं, मग ते किती लागतील. तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून बघून घेतलं म्हणजे तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही एका एकराला किती खर्च येईल, आता वस्तू निघाल्या, किंमत विचारली समोरच्याला म्हणजे तुमचं कोटेशन निघालं. ते इतकं सोपं आहे. आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला एखादं लागलं तर आताच काढून दाखवतो. बघा, मी इथे विसरलो मी तुमच्याकरता काढायचं, पण मी काढून दाखवतो. आपण हे चारशे फूट पकडलं होतं आणि हे दोनशे फूट पकडलं होतं, आलं लक्षात? तर आपण समजा सोळा एम एम drip म्हणतो मी, म्हणजे तुम्ही इनलाईन कन्सिडर करा, तीनशे मीटरचं एक बंडर, ठीक आहे. तर आपण वीस बंडर इथे पकडले, याची किंमत टाकली म्हणजे याचं हे उत्तर येऊन जाईल. आता सोळा एम एमचे grommet, take up, end cap, आता हे किती लागतील? तर हे बघा, दोनशे फूट लांबीमध्ये चार चार फुटावर आहे, म्हणजे दोनशे भागीला चारशे, म्हणजे एका बाजूला पन्नास लागतील, एका बाजूला पन्नास लागतील, म्हणजे शंभर लागतील. तर हा आपला आकडा एकदम पटकन बाहेर, शंभर शंभर शंभर, या पद्धतीने तुम्ही हे पण काढले. आणि जॉईनर कमी लागत असतात, पण तरीही आम्ही तुम्हाला सुचवू की शंभर घेऊन घ्या, तर तोही आकडा आला. फ्लशवाल, मी फ्लशवाल काय सांगितलं की बघा, समजा तुम्ही तुमची सबलाईन अशी टाकली आहे आणि मेन पाईपलाईन अशी जोडली, तर इथे एक फ्लशवाल लागेल आणि इथे एक लागेल, म्हणजे एका एकराला फ्लशवाल जास्तीत जास्त दोन लागू शकतात, कमीत कमी एक लागू शकतो, बॉलवार एक लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर फिल्टर मी तुम्हाला आधीच समजवलं की एक फिल्टर लागेल आणि जर तुमच्या पाण्यात काही गरज असेल तर त्या पद्धतीने मग तुम्हाला ते सँड फिल्टर वगैरे ते लागत असेल तर ते जोडावं लागेल, पण शंभर पैकी अठ्ठ्याण्णव लोकांना त्याची गरज पडत नाही. फिल्टर नंतर ड्रिल झालं एक, पाईप झाले. आता पाईप किती लागतील, दोन इंचीचाच पाईप वापरावा हे मी तुम्हाला सांगितलं. तर पाईप किती लागतील, तर बघा दोनशे फुटामध्ये पाईप टाकला, वीस फुटाचा एक पाईप आहे म्हणजे दहा पाईप लागतील, सोपं गणित आहे. हे बघा ड्रिल एक झालं, फिल्टर एक झालं, बॉल वॉल एक झाला, काहीतरी एक सुटलं मध्ये, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुमचं कोटेशन निघालं. मी इथे एक इमेज बनवून टाकून देईल, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला हे समजायला सोपं जाईल. तर मला वाटतं की या पद्धतीने तुमचं क्षेत्र कसंही असो, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जर आपल्या शेतात काही अँगल आहे किंवा आपलं शेताला चढ उतार आहे तर कसं करावं याबद्दल पण मी माहिती देईल. त्यासाठी तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. जर ही व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमच्या पेजला फॉलो नक्की करा. हीच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी वर जी लिंक दिसते ती तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा की जेणेकरून ह्या विषयात जे एक प्रचार आणि प्रसार आहे तो आपल्याला करता येईल. धन्यवाद.